वर्धापन दिनानिमित्त कोकणसाद लाईव्हची बदलतं कोकण प्रतिकृती स्पर्धा. कशी असेल स्पर्धा? बदलतं कोकण याचं प्रतिबिंब दाखवणारी प्रतिकृती असावी. स्पर्धा खुली आहे, वयाची कोणतीही अट नाही. पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करून तयार केलेल्या प्रतिकृतीला प्राधान्य. प्रतिकृतीची प्रभावी माहिती देणाऱ्यांसाठी गुण राखून ठेवण्यात आले. प्रतिकृती आणताना नाव, पत्ता, वय, मोबाईल नंबर याचा उल्लेख असावा. नाव नोंदणीसाठी सत्याहत्तर दोनशे शहाण्णव शून्य सदतीस या क्रमांकावर संपर्क साधा. नाव नोंदणीसाठी वीस फेब्रुवारी शेवटची तारीख. विजेत्यांना आकर्षक बक्षीस. प्रथम क्रमांक सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि सन्मान चिन्ह. द्वितीय क्रमांक पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सन्मान चिन्ह. तृतीय क्रमांक तीन हजार तीनशे तेहतीस रुपये आणि सन्मान चिन्ह. या प्रतिकृतींचं प्रदर्शन भोसले नॉलेज सिटी इथं होणाऱ्या आमच्या वर्धापन दिन सोहळ्यात भरवण्यात येणार आहे. क्रिएटिव्हिटीला वाव द्या, प्रतिकृती स्पर्धेत सहभागी व्हा.